नमस्ते भाऊ. हा, हे जे तुम्ही बघू राहिले हे कुठालं पुणे मुंबई नाही, आपलं अहमदनगर आहे. अहमदनगरच्या ट्रॅफिकचा सगळ्यांना आता असा अनुभव येऊ राहिलेला आहे. कोणत्या बी रस्त्याला जा, ट्रॅफिक जॅम. आता ह्याच्यावर काय इलाज करावा? म्हणजे लोकप्रतिनिधी तर ह्याच्यात काय करू शकत नाही, कारण शेवटी ही जी गर्दी दिसते त्या गर्दीवरच ते निवडून आलेले असते, तर त्यांना कुठं शिस्त लावणार ते. पण हे शिस्त लावण्याचं काम आहे वाहतूक शाखेचं, म्हणजे जिल्हा प्रशासनाचं. आता ही शिस्त कशी लावायची हा पण लय मोठा प्रश्न आहे, कारण नगरचे रस्ते आहेत एवढे एवढे. आता ह्या रस्त्यावर तुम्ही बघा, इथं कुठं डिवायडर टाकणार आहे, कारण हे साईडला छत्र्यावाले वगैरे दिसतात ना, म्हणजे भाजीवाले, बाकीच्या वस्तू विकणारे, ह्याच्यामुळं पण ट्रॅफिक जॅम होते, कारण रस्ता मोठा आहे तो. मग आता ह्याच्यावर करायचं काय, तर सरळ आहे की रोज वाहतूक शाखेला राऊंड मारावं लागेल आणि रस्ते मोकळे करावं लागतील, त्याच्याशिवाय ही अशी गर्दी हटणार नाही. हे जे एरिया बघू राहिले चितळे रोड आहे, ह्याच्या आधीचा जो एरिया होता तो होता चौपाटी कारंजा. आणि आता आपण असंच निघलो आहे बाबा कुठं कुठं ट्रॅफिक जॅम होते ते बघायला. त्यातल्या त्यात म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी नाही गेलो आपण, जेवढं दिसतंय तेवढं. आणि हे नगरकरांची गाडी चालवायची जी स्टाईल आहे ती पण ह्याच्यामधून आपल्याला दिसू राहिली. तेव्हा बघत राहा अजून कोणता कोणता एरियात तुम्हाला ट्रॅफिक जॅम झालेलं दिसते. हे बघा, ह्यो चितळे रोडचाच आहे, पिरापासला नाही का ते कॉर्नर. हां, आता हे मध्येच गाड्या आल्या दोन्ही. चौक कोणता आहे आणि आता सुभाष चौक आहे. आता हे आहे पिंजार गल्ली, ही पिंजार गल्लीत मध्येच आलं हो. बघा बघा, आता तुम्हाला दिसतंय सगळं, म्हणजे असं आहे ते. आणि हे नाही, ती पिंजार गल्ली नव्हती, ते दुसरा एरिया होता आहे. आता हे दाळमंडई, दाळमंडईतलं चित्र बघा कसं आहे. सगळ्या गाड्या 1 2 3 4, म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्यांनी रस्ता अडवला. आणि हे आहे हे पिंजार गल्ली, इथं पण ट्रॅफिक जॅम झालेली आहे. तुम्ही सध्या नगरमध्ये अशी कंडिशन आहे, तुम्ही कुठूनही गाडी वळवा आणि काय करा, सगळीकडे ट्रॅफिक. हा आता भला माणूस हा रिटर्न रिव्हर्स मारून राहिला चौकामध्ये. खरं सांगू का की नगरच्या पब्लिकला आहे ना, म्हणजे हे नाहीच काय म्हणतात तुम्हाला ते वाहतुकीची ट्रॅफिकची शिस्तच नाही. जशी चालन तशी गाडी चालवायची, म्हणजे गाडी तिच्या डोक्याने चालते असं म्हणावं लागेल, कारण माणसाचं डोकंच चालत नाही तिथं. हे बघा आता ह्यो आहे ना अर्बन बँकेच्या, म्हणजे शहर सहकारी बँकेच्या अलीकडचा चौक आहे तो. हां, तिथला चौक म्हणजे नवी पेठेतला, तिथं पण ही अशीच कंडिशन आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की सगळ्यांनी जर मनावर घेतलं आणि मुख्य म्हणजे वाहतूक शाखेने मनावर घेतलं तर नगरची ट्रॅफिक नीटनेटकी होऊ शकते, नाही होऊ शकत असं नाही आहे. कारण ह्या ट्रॅफिक जॅम होणाऱ्या कुडाल्याच चौकात, म्हणजे इंटरनल चौकांमध्ये, नगरमध्ये आतमध्ये कुठंच एकही पोलीसवाला तुम्हाला दिसणार नाही. हे आता प्रेमदान चौक आहे. प्रेमदान चौकात नेहमी सिग्नल चालू असतो, पण लोकं पाळत नाहीत. बघा आता सिग्नल चालू आहे, तिकडच्या गाड्या येऊ राहिल्या, मधून गाड्या घुसून राहिल्या, कशाचंच कशाला दरबंद नाही. हे आहे प्रोफेसर कॉलनी चौक.
इथंसुद्धा आता ही जी गर्दी ही गणपतीमुळे, पण इथं पण त्याच परिस्थिती, इथं काही वेगळी नाही आहे. कोणी कसं, हे पाईपलाईन रोड आहे. तर अशा प्रकारे आपण जवळजवळ आता मी माझ्या घरी आलेलो आहे सगळा राऊंड मारून, तरी बऱ्याच ठिकाणी गेलो नाही. ह्यो एकविरा चौक, इथं बी ट्रॅफिक जॅम. आता इथं ट्रॅफिक जॅम व्हायचं काय कारण आहे का? पण इथं बी ट्रॅफिक जॅम झालेली आहे. असं आहे म्हणजे बाबा की दिसली जागा ही घुसव गाडी, अशी नगरकरांची टेंडन्सी आहे. ती टेंडन्सी जवळ बदलत नाही, एका रेषेत चालायची टेंडन्सी जवळ विकसित होत नाही, तवर ट्रॅफिक जॅमचा सामना करावा लागणार आहे. चला.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.